नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूयात काही ठळक घडामोडी. एक देश एक निवडणूकसाठी संयुक्त संसदीय समितीची पहिली बैठक 8 जानेवारी रोजी होणार आहे. संसदेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी ही समिती आपला अहवाल सादर करणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ खासदार पी. पी. चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली होणारी ही बैठक प्रास्ताविक स्वरूपाची असणार आहे. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ऑनलाईन व्यासपीठांवरचा धोका ओळखण्यासाठी आणि ग्राहकांना सक्षम करण्यासाठी केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज तीन नव्या ॲपचं उद्घाटन केलं. यात जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा समावेश आहे. राज्यभरात सौर ऊर्जेचा वापर करणारी सौरग्रामं तयार करण्यात येत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्प 2 अंतर्गत वाशिम जिल्ह्यातल्या उंबरठा आणि धाराशिव जिल्ह्यातल्या नारंगवाडी या गावांमधल्या प्रकल्पांचं लोकार्पण केलं. ख्यातनाम चित्रपट दिग्दर्शक दिवंगत श्याम बेनेगल यांच्या पार्थिवावर आज MUMBAI च्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. बेनेगल यांच्या निधनाबद्दल उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, राज्याचे राज्यपाल तसंच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि चित्रपटसृष्टीतल्या अनेक मान्यवरांनी दुःख व्यक्त केलं आहे. राज्याच्या विविध भागांमध्ये 26 ते 28 डिसेंबर दरम्यान मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर या भागातल्या शेतकऱ्यांनी कृषीविषयक सल्ला आणि हवामानाच्या अंदाजाकडे लक्ष ठेवून त्यानुसार नियोजन करावं, असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.